आता हिवाळ्यामध्ये ताजे ताजे वाटाणे मिळतील. वाटाणे भात असू दे किंवा वाटाण्याची मसालेदार भाजी आपण नेहमीच बनवतो. आज आपण पाहूयात वाटाण्याचे मस्त जाळीदार आणि फक्त दहा मिनिटात बनणारे धिरडे कसे बनवायचे आणि त्यासोबतच पंधरा ते वीस दिवस टिकणारी मस्त झणझणीत कांद्याची चटणी कशी बनवायची. ही चटणी जर एकदा करून ठेवली तर पाहिजे त्यावेळी कोणत्याही प्रकारचे धिरडे किंवा डोसे बनवू शकता आणि या चटणीसोबत टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा खायला घेऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, त्यासोबतच तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा वाटाणा काढून घेतला. यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं आणि कढीपत्त्याची पाने घेतली. आता याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, त्यामुळे आलं आणि मिरची मी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरला वाटून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे शिल्लक राहणार नाहीत. यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, याची आपल्याला पेस्ट बनवायची. मिक्सरला दोन ते तीन वेळा चांगलं फिरवून घ्यायचं. मिरची, आलं, लसूण व्यवस्थित बारीक व्हायला हवं. तर हे पहा, अशी याची साधारण पेस्ट करून घ्यायची. वाटाण्याच्या शेंगा जास्त कोवळ्या नसतील तर वाटाणा फक्त पाच ते सहा मिनिटे शिजवून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे थोडासा मऊ होतो आणि बनणारी पेस्ट सुद्धा बारीक बनते. तर यामध्ये अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि पाव कप यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रवा कोणत्याही प्रकारचा वापरू शकता. तर यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घालायचं, की जे सगळे मसाले मिक्सरला वाटून घेतानाच यामध्ये घातलेले होते. थोडं थोडं पाणी घालायचं आणि धिरड्यांसाठी लागणारं सैलसर बॅटर करून घ्यायचं. पाणी थोडं थोडं घालत हलवून घेतलं की गाठी जास्त होत नाहीत आणि मग जास्त याला ढवळून घ्यायची सुद्धा गरज लागत नाही. तर हे पहा, या बॅटरला रंग सुद्धा मस्त आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर, मिरची आहे. अशा वेगवेगळ्या रंगाचे पदार्थ मुलांना सुद्धा खायला खूप आवडतात. तर हे पहा, साधारण इतकं सैलसर हे करून घ्यायचं. आता चटणी बनेपर्यंत हे थोडा वेळ असंच झाकून ठेवायचं. कांद्याची चटणी बनवतो. एक मोठा कांदा घेतलेला आहे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा अर्धा चमचा चण्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे, थोडंसं आलं लसूण, कढीपत्त्याची पाने आणि दोन ते तीन सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदा आपल्याला मोठा मोठाच कट करून घ्यायचा आहे, कारण याची आपण पेस्टच करून घेणार आहे. चटणी खूप दिवस टिकते कारण यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात सुद्धा करून ठेवू शकता. टिफिनसाठी ज्यावेळी आपण आंबोळी किंवा डोसे बनवतो त्यावेळी गडबडीच्या वेळी नारळाची चटणी बनवायला जर वेळ नसेल तर ही स्टोअर केलेली चटणी सुद्धा आंबोळी डोशासोबत खूप छान लागते. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये सुरुवातीला उडदाची डाळ आणि चणा डाळ काढून घेतली. दोन्हीही डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. काही सेकंद तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये धने, जिरे आणि बडीशेप घेतली. त्यासोबतच आलं, लसूण, लाल मिरची आणि कढीपत्ता सुद्धा घेतला. हे सगळं तेलामध्ये चार ते पाच मिनिटे सतत हलवत चांगलं परतून घ्यायचं. चार ते पाच मिनिटे हलकासा रंग बदलेपर्यंत हे परतून झालेलं आहे.
आता यामध्ये मोठा मोठाच चिरून घेतलेला कांदा काढून घेतला. कांद्याचा सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचाभर चिंच घातलेली आहे. यामुळे या चटणीला अतिशय छान चटपटीत अशी चव येते. चिंच घातल्यानंतर काही सेकंद परतून घेतलं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक चमचाभर लाल तिखट घालायचं, म्हणजे चटणीला रंग खूप चांगला येतो. आता थोडंसं पाणी घालून सुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता, कारण तेलामध्ये आपण हे परतूनच घेणार आहे. त्याच पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलं. थोडंसं मोहरी, जिरे आणि हिंगाची फोडणी दिली. आता यामध्ये वाटून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. तेलामध्ये हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. यातल्या सगळ्या गोष्टी आपण सुरुवातीलाच तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ही चटणी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. लगेचच याला तेल सुटायला सुरुवात होते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घेतलं. पाच ते सहा मिनिटानंतर याला आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि हे पहा, कढईपासून हा मसाला वेगळा होतोय. तर हे पहा, या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. असं चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घेतला ना की ही चटणी सुद्धा मग पंधरा ते वीस दिवस टिकायला खूप मदत होते. हे पहा, रंग सुद्धा मस्त आलेला आहे. मस्त चटपटीत आणि झणझणीत अशी ही चटणी तयार झाली. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ही चटणी बनवण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. बारा ते पंधरा मिनिटात ही चटणी बनवून तयार होईल. आणि या वेळेमध्ये धिरड्यांसाठी हे बॅटर सुद्धा तयार झालेलं आहे. या वेळेमध्ये रवा सुद्धा चांगला भिजला जातो आणि याला जाळी सुद्धा छान सुटते. रवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घेतलं, थोडंसं पाणी शिंपडून लगेचच पुसून घेतलं. आता हे बॅटर तळापासून चांगलं हलवून घ्यायचं, कारण रवा आणि तांदळाच्या पिठाचा लेअर खाली जाऊन बसतो. गरम गरम तव्यावरती असं हे एक ते दीड पळी बॅटर सोडून घ्यायचं. तवा चांगला गरम असला ना की अशी मस्त याला जाळी तयार होते. तर हे पहा, यामध्ये आपण दही वापरलेलं नाही, बेकिंग सोडा नाही किंवा इनो नाही, फक्त पाण्यामध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे पहा, मस्त याला जाळी सुटलेली आहे. थोडंसं सुकलं की कडेने एक चमचाभर तेल सोडायचं. तेलाऐवजी एक चमचा तूप सुद्धा वापरू शकता. कडेने तेल सोडून घेतल्यामुळे काय होतं, तव्याला हे चिकटून राहत नाही आणि हे धिरडे कुरकुरीत व्हायला खूप मदत होते. गरमागरम जरी खाणार असाल ना तरी सुद्धा हे चवीला मग खूप छान लागतात. प्रत्येक वेळी हे बॅटर चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आणि त्यानंतरच तव्यावरती या पद्धतीने सोडायचं. प्रत्येक धिरड्याला अशी मस्त जाळी सुटते. तव्याला सुद्धा अजिबात चिकटून राहत नाहीत, कारण रवा आणि तांदळाचं प्रमाण अगदी योग्य आहे. तर हे पहा, याच पद्धतीने सगळे धिरडे करून घ्यायचे. एकही धिरडे तुटत नाहीत, अगदी परफेक्ट बनतात. कुठल्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा फक्त दही आणि ताकासोबत सुद्धा हे धिरडे अतिशय छान लागतात. मुलांना वाटाण्याची भाजी किंवा वाटाणा भात जर खायला आवडत नसेल तर असे हे धिरडे नक्की करून पहा, शंभर टक्के मुलांना आवडतील. सकाळी घाई गडबडीच्या वेळी टिफिनला जरी देणार असाल तरी अगदी दहाच मिनिटात बनतील. या धिरड्यांसोबत ही मस्त चटणी चवीला अतिशय छान लागते. तर हे पहा, मस्त कुरकुरीत असे हे धिरडे बनून तयार झालेले आहेत. चवीला सुद्धा अतिशय छान बनतात, कारण वाटाण्यासोबतच इतरही यामध्ये मसाला आहे. हिवाळ्यामध्ये मस्त ताजे ताजे मटाराचे हे धिरडे नक्की करून पहा.
हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना शंभर टक्के आवडेल. कांद्याची चटणीसुद्धा एकदा तयार करून ठेवली तर पाहिजे त्यावेळी हे धिरडे कधीही बनवू शकता किंवा आंबोळी डोशासोबत सुद्धा सर्व्ह करू शकता. तर हे दोन्हीही पदार्थ नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.